सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
कणेगावकरांनी फेडला दातृत्वाचा 'पैरा', सोलापूर जिल्ह्यातील देवगावला मदतीचा हात, सामाजिक बांधिलकीची अनोखी कहाणी, पूरग्रस्तांना दिवाळीनिमित्त जीवनावश्यक किटचे वाटप. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील कणेगाव येथील ग्रामस्थांनी माणुसकीचे एक आगळेवेगळे उदाहरण समोर आणले आहे. 2019 आणि 2021 साली वारणा नदीला आलेल्या महापुराने कणेगाव येथे मोठे नुकसान झालं होतं. त्यावेळी ज्या सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील देवगाव येथील लोकांनी मदतीचा हात दिला होता, त्यांच्यावरच यावर्षी अतिवृष्टीमुळे आलेल्या चांदणी नदीच्या महापुरामुळे मोठे संकट कोसळले. या संकटात सापडलेल्या देवगाव येथील लोकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कणेगावमधील ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून मदत जमा करून दिवाळीनिमित्त 100 जीवनावश्यक किटचं वाटप केलं आणि आपला पैरा फेडला. सांगली आणि सोलापूर जिल्ह्याच्या सीमाभागातील या दोन गावांमध्ये मदतीच्या देवाणघेवाणीतून एक विशेष सामाजिक बांधिलकी निर्माण झाली आहे. कणेगाव येथील पूरग्रस्तांना मदत करणाऱ्या देवगावमधील लोकांचे यावर्षी अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले. आपल्याला मिळालेल्या मदतीचे उत्तरदायित्व म्हणून कणेगाव ग्रामस्थांनी तात्काळ मदतीसाठी पुढाकार घेतला. ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून जमा झालेल्या निधीतून जीवनावश्यक वस्तूंची 100 किट तयार करण्यात आली. प्राध्यापक दिग्विजय पाटील, तानाजी पवार, राजाराम पवार, माजी सैनिक शीतल पाटील आणि शुभम पवार यासह काही प्रमुख ग्रामस्थांनी थेट सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील देवगाव येथे जाऊन या किटचे वाटप केलं. या मदतीमुळे कणेगाव आणि देवगाव या दोन गावांमध्ये सामाजिक सलोखा आणि माणुसकीचे दर्शन घडले. अडचणीच्या काळात मदत करणाऱ्या व्यक्तींना किंवा गावाला त्याच स्वरूपाची मदत करून कणेगाव येथील ग्रामस्थांनी सामाजिक बांधिलकीचे अनोखे उदाहरण जपलं आहे, असे मत यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांनी व्यक्त केले. या कृतीने दोन्ही गावातील नागरिकांनी एकमेकांबद्दलचे प्रेम आणि ऋणानुबंध अधिक दृढ केले आहेत.